आई.
आता बरं वाटतंय ना?
एकदम एकदम बरं वाटतंय बघ मला.
नक्की?
पण रवी, आज जर कृष्ण नसता ना तर खरंच मला तर वाटत नव्हतं की मी आज वाचन म्हणून.
असं काही नका बोलू आई.
अगं खरंच एवढं पोट दुखत होतं की मला म्हणजे मी जगेल का नाही असं वाटत होतं.
वेळेला मला समजलं तुमचं दुखतंय आणि माझ्याकडे गाडी आहे, मी आलो. आता बाकीच्या गोष्टी नको बोलायला म्हणा. शेवटी आम्ही शेजारी जरी असलो नाही, लोकांसाठी आम्ही चोर आहेत, चोर.
अरे कृष्ण, असं का बोलतोस? अरे अरे आजकाल सख्य कामाला येत नाही माहितीये का, पण तू शेजारी असून आमच्या कामाला आलास.
तुम्हाला समजलं बरं झालं, नाही तर आम्ही काही लोकांसाठी खरंच आई चोर आहेत.
अरे कृष्ण असं का बोलतोय? काय झालंय रवी? का बोलतोय कृष्ण असं?